सोलापुरातील बालाजी अमाइन्स लिमिटेडनं राष्ट्रीय स्तरावरील मोठ्या उद्योग समूह गटात आरोग्य क्षेत्रासाठी बेस्ट प्रोजेक्ट हा पुरस्कार पटकावला आहे.
रोटरी इंडियाच्या वतीनं देशभरातील उद्योग समूहांच्या सामाजिक जबाबदारीतील अर्थात सी एस आर उल्लेखनीय योगदानाची दखल घेत Rotary India National C S R Award दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले. या प्रतिष्ठित पुरस्कारांमध्ये सोलापुरातील बालाजी अमाइन्स लिमिटेड या कंपनीनं राष्ट्रीय स्तरावरील मोठ्या उद्योग समूह या गटात आरोग्य क्षेत्रासाठी बेस्ट प्रोजेक्ट हा पुरस्कार पटकावला आहे. रोटरी इंटरनॅशनलचे संचालक के पी नागेश यांच्या हस्ते बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार वितरण समारंभ माणकेशॉ सेंटर, दिल्ली इथं नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला रोटरी इंटरनॅशनलचे अध्यक्ष शरद जैन, सचिव मंजू फडके, Rotary India National C S R Award कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर शैलेश पालेकर उपस्थित होते. बालाजी अमाइन्स लिमिटेड ही सोलापुरातील अलिफॅटिक अमाइन्स आणि स्पेशालिटी केमिकल्स निर्मिती क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी असून व्यावसायिक यशासोबतच कंपनीनं सामाजिक जबाबदारीच्या क्षेत्रात विशेषतः आरोग्यसेवेच्या उन्नतीसाठी उल्लेखनीय योगदान दिलं आहे. कोविड काळापासून कंपनी सातत्यानं आरोग्यसेवेच्या बळकटीसाठी काम करत असून सोलापूर शहरात तीन रुग्णालयांचं नूतनीकरण केलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अत्यंत अत्यल्प किमतीत किंवा विनामूल्य सेवा या रुग्णालयांच्या माध्यमातून गरजूंना मिळत आहे. या रुग्णालयांमध्ये आता अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून त्या कोणत्याही कॉर्पोरेट रुग्णालयांच्या तोडीस तोड आहेत.